नमस्ते, Kitchen story Marathi recipe मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बघा, आज बनवायचे आहेत आपल्याला पोहे घेतलेले आहेत बनवायला. आपण कांदा पोहे बनवायचे आहे आज मस्त आपल्याला छान हिरवी मिरची वगैरे टाकून असे झणझणीत कांदा पोहे बनवायचे आहेत. त्यासाठी घेतलेले आहेत बघा पोहे. आता घ्यायचे आहेत आपल्याला पोहे, चाळून घ्यायचे आहेत चांगले. पोह्यामध्ये घाण असते भरपूर, मात असं धूळ वगैरे असते, तर ते छान चाळून घ्यायचं आहे. आणि बारीक पण असते असं भुगा त्याचा बारीक ही असतं, त्याच्यामुळं ती पोहे चाळून घेतलं की बघा बरंच निघालेलं आहे. तर आता आपण घेणार आहे, आता सुपामध्ये पाकडून घेणार आहे चांगल्या प्रकारे व्यवस्थित, कारण सुपाने काही असू द्या, कडधान्य असो किंवा धान्य, मला सूप लागतंच, कारण छान पाकडलं जातं आणि सगळं निघून जातं, धूळ वगैरे काय राहत नाही आहे. त्याच्यामुळं मी सूप किचनमध्ये ठेवते, तांदूळ वगैरे निवडायला, डाळीला, ह्याला त्याला सूप लागतंच. तर आता आपण हे बघा तर मस्त असे पोहे घेतलेले आहेत स्वच्छ करून पाकडून वगैरे. तर आता आपण पोहे घेणार आहे भिजवून. भिजवून आणि स्वच्छ धुवाय पण लागतात पोहे, कारण पोह्यामध्ये बी भरपूर घाण निघते. त्याच्यामुळे आता आपण ते पाणी टाकून स्वच्छ असे पोहे आपण धुवून घेणार आहे. भरपूर पाणी टाकून खळाखळा असे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे स्वच्छ. आणि छान भिजतील पण आणि स्वच्छ पण होतील, म्हणून मस्त असं पाणी भरपूर टाकलेलं आहे, मी धुवून घेतलेलं आहे. आमच्यात काय रोज नाश्त्याला पोहे वगैरे काय जास्त बनवत नाही आम्ही, चहा चपाती कधी खातो, मुलं वगैरे खातात मग, नाहीतर भाजी चपातीच खातात. त्याच्यामुळे दोन दोन होत नाहीये. स्वयंपाकाचं डब्याची वगैरे घाई असतील, मग नाश्ता करावं का स्वयंपाक करावं ते कळत नाही, म्हणून मी सरळ करते चपात्या. आपली भाजी केली की मग डबा जातो, ज्याला खायचंय ती चहा चपाती खातं, नाहीतर मग भाजी चपाती असं खातात. त्याच्यामुळं आज म्हणलं चला, पोरं मुलं म्हणले की चला बघ काहीतरी नाश्त्याला बनव, म्हणलं चला मग छान मस्त असे छान कांदा पोहे बनवू म्हणलं आपण. आता पोहे घेतलेले आहेत आपले, भिजवून ठेवलेले आहेत, मस्त असे पोहे भिजतील आता. तोपर्यंत बघा इकडे मी हरभराची भाजी बनवून घेतलेली आहे. कुकरलाच लावला होता हरभरा मी, मस्त आखरी हरभरा आपला रात्री भिजत ठेवलेला होता, तो फोडणी टाकलेला आहे कुकरला, तर तो कुकर झालेला आहे माझा. आता इकडे मी कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, शेंगदाणे घेतलेले आहेत आपल्या पोह्यासाठी. हे बघा ही शेंगदाणे घेतलेले आहेत पोहे बनवायचे म्हणल्यावर आपल्याला. आणि कांदा, टमॅटो आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं मी ही कापून घेतलेलं आहे आपल्या पोह्यासाठी टाकायला. तेल छान गरम झाले आपलं आता. हे बघा बघू शकता तुम्ही किती छान पोहे आपले भिजलेले आहेत.
बघा तेल गरम झालेलं आहे. आपण सर्वात आधी शेंगदाणे तळून घेणार आहे थोडेसे टाकायला. तळून घेतला ना छान खरपूस असं शेंगदाणे पोह्यात मस्त लागतात खायला, मस्त एकदम असे छान लाल होईपर्यंत खरपूस का शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा लाल असे शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. शेंगदाणे काढून घेणार आहे आपण एका ताटामध्ये. बघू शकता किती छान असे खारे शेंगदाणे जसे बनवतो आपण तशाच प्रकारे असे खरपूस शेंगदाणे आपल्याला तळले ना पोह्यात छान येते त्याची टेस्ट एकदम मस्त अशी. शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता आपण टाकून घेणार आहे जिरे मोहरी. एक चमचा मोहरी टाकलेला आहे मी, तर अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. हे बघा कांदा हिरवी मिरची टाकून घेणार आहे आपण. तर कांदा छान आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा हिरवी मिरची अशी छान मस्त अशी झणझणीत फोडणी द्यायची आहे आपल्या पोह्याला मस्त अशी. मग झण पोह्याने पोह्याला आपली मस्त अशी चव येते छान फोडणी दिल्यामुळं दिल्यामुळं. इकडं कांदा का तळत आहे आपला.
हे बघा कांदा चांगला तळलेला आहे आपला.
तर कांदा तळून झालेलाच आहे.
आता आपण टाकून घेणार. आपला कढीपत्ता राहिला, अगोदर टाकायचा
आपण आता टाकणार आहे त्याच्यामध्ये कढीपत्ता राहिलेला होता बघा. मेन म्हणजे आपला कढीपत्त्याशिवाय पोहे टेस्टी लागत नाही, तोच भाग आपला राहिला होता, मला विसरले मी कढीपत्ता घालायचं.
<laughs> कढीपत्ता राहिला. आता घेणार आहे आपण टोमॅटो टाकून.
आता टाकला आणि टोमॅटो पण टाकून घेतलं मी.
मस्त असे छान आपल्याला झणझणीत पोहे बनवायचे आहेत नाश्त्याला.
आणि बघू शकता किती छान मस्त असे फडफडीत पोहे भिजलेले आहेत.
तर बघा पोहे असे भिजाय घातलेले होते.
छान भिजवलं होतं ना त्याच्यामुळे बघा एकदम सुट्टे सुट्टे असे पोहे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
पोहे बघा बघू शकता किती छान असे मस्त फडफडीत पोहे झालेले आहेत आपले.
आता ह्याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो हिरवी मिरची वगैरे सगळं चांगलं.
त्यात टाकणार आहे आपण अर्धा चमचा हळद,
आता टाकायचं आहे आपल्याला हळद एक चमचा.
एक चमचा हळद टाकणार आहे मी. आ <laughs> चार चमचे टाकणार. मीठ किती टाकू? मीठ किती टाकू?
गोड जास्त आवडत नाही मुलांना, शिरा वगैरे तर नकोच म्हणतात.
आता मी मीठ टाकणार आहे दोन चमचे,
मग केलं तर मग आपलं उपीट बनवायचं, नाहीतर पोहे नाहीतर इडली वगैरे असलं करते मी. आता आपण टाकून घेणार आहे त्यातच चवीपुरतं मीठ.
दोन चमचे मीठ टाकणार आहे. असं मस्त आपल्याला आता हे आपले कांदा पोह्याचा कांदा छान टोमॅटो हिरवी मिरची चांगली परतलेली आहे.
छान परतून घेऊया आपण आता हे सगळं टाकलेलं आपलं हळद मीठ सगळं.
आता मी घेणार आहे पोहे टाकून.
आता टाकून द्यायचे आहेत पोहे आपल्याला. बघू शकता किती छान फडफडीत पोहे झालेले आहेत. अजिबात चिखल झाला नाही पोह्याचा आपल्या, मस्त मोकळे झालेले आहेत एकदम. आता चांगले परतून घ्यायचे आहे.
आता आपल्याला ह्यातच टाकायचे आहे शेंगदाणे
आता त्यातच टाकू आपण तळून घेतलेले शेंगदाणे सुरुवातीला आणि वरून टाकून देऊया थोडीशी कोथिंबीर.
आणि वरून टाकायचे आहे कोथिंबीर.
कोथिंबीर भरपूर टाकली मी होती वरीच कोथिंबीर. कोथिंबीरमुळं पोहे आपले मस्त असे छान लागतात खायला.
आणि आता मस्त असे आपल्याला पोहे परतून घ्यायचे आहे चांगले.
आता छान मस्त आपण परतून घेऊया पोह्यांना. आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं, मीठ वगैरे चांगलं लागेल मग एकसारखं आपल्या पोह्याला सगळं.
आता तिकडं आपले हरभऱ्याची भाजी झालेली आहे आपल्याला जेवणासाठी आणि हे नाश्त्यासाठी बनवलेले आहेत मी पोहे.
बघा पोहे परतून झाले आहेत आपले. आता छान एक जीव झाला पोह्याचा चांगला, हळद वगैरे लागली, मीठ हळद सगळ्या पोह्याला लागलेली आहे आपल्या चांगलं व्यवस्थित.
म्हटलं चला आज नाश्ता बनवूया. दररोज नाश्ता नसतो आमचा, भाजी चपातीच असते. मग कधी तर वाटलं तर आम्ही नाश्ता बनवतो सकाळचा, नाही तर सगळ्यांना भाजी चपातीच खायची सवय आहे आम्हाला.
बघा मस्त असा कलर आलेला आहे आपल्या पोह्याला. अजून बरंच टाकतात पोह्यामध्ये आणि बटाटा सुद्धा टाकायचा. बटाटा पण असेल तर टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर.
मस्त असे पोहे आता आपले झालेले आहेत तयार एकदम खाण्यासाठी.
बटाट्याने पण लय छान होतात. कांद्याच्या जाग्याला मी बटाटा पण कधी कधी वापरते, मस्त होतो पोहे, छान लागतात खायला. कापून असा पातळ टाकायचा.
मग आजचे नाश्त्याचे पोहे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.
बघा झाला आता परतून आपले पोहे परतलेले आहेत.
आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. परत भेटू छानशा नवीन अशाच एका मस्त रेसिपी सोबत.
आता असं मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला आता.
तोपर्यंत मस्त खात राहा, मस्त राहा. धन्यवाद मैत्रिणींनो. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. बाय मैत्रिणींनो.
झाले तसं आता खाण्यासाठी रेडी पोहे आपले. एक पाच मिनिट झाकून ठेवूया आपण त्याला, म्हणजे अजून छान वाफ लागली की मस्त असे पोहे तयारच होतील आपले.
आधी चल नाश्ता करायला देते पोहे तुला मस्त.
हे बघा छान असे पोहे तयार झालेलेच आहेत बघा आपले. मग आजचा सकाळच्या आपल्याला कांदा पोहा पोह्याचा नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.
का नाही करणार दीदी? तुला घेणार.
आवडला असेल तर लाईक करा
बापरे,
आणि जास्तीत जास्त शेअर पण करा मैत्रिणींनो. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ते बंद आहे बरं तुम्ही किती गणगण नको.
चला हे बघा आता मी नाश्ता वाढून घेत आहे सगळ्या आपल्याला खाण्यासाठी. भूक लागलेली आहे सकाळ सकाळ. <laughs> तर मग हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो. चला या मग आजच्या सकाळच्या नाश्त्याला. चला बाय मैत्रिणींनो. आता एक चम्मच द्यायचं आणि आधीला द्यायचं आहे आपल्याला ही नाश्ता करायला. आता आधीची लय वेळ झालं गडबड चाललेली होती. चला मग आता नाश्ता करायला.